म्हणलं, "हे पुढं कोण, कोणती पोरगी? हे तर तू कळालं म्हणलं मला, ही कोण आहे?" म्हणलं, "दादा, ही मागं उडून गेली ना." अरे म्हणलं, उडून गेली म्हणजे इथं बसायला कुणाला तरी चान्स आहे. आणि मग हे आला आणि मला म्हणला, "दादा, पुस्तकाचं करायचं आपल्याला, लय भारी करायचं." म्हणलं, "किती भारी?" "Hard bound." म्हणलं, हार्ड बाउंडला लय पैसे लागतात. नाही दादा म्हणलं, करायचे ते अप टू the mark. म्हणलं, Soygaon Beed up to the mark म्हणायला लागले. आणि जे आपल्याला हिनवलंय बाबा, मराठवाडा मागास मागास मागास, आम्ही लय पुढचे आहेत. ऑर्गॅझम घेतो आम्ही मागास असल्याचं. आणि नजर जगावर आहे. बालगंधर्वमध्ये करायची डेअरिंग करणं सोपं काम नाही. 100 लोक असले तर म्हणते एवढ्यात उरका, एवढ्यात उरका. पण मोठं व्हिजन कसं असावं, म्हणजे एखाद्या कवितेने मोठं व्हिजन केलं तर तो किती जणांचा कार्यक्रम करू शकतो बघा. तुम्ही कविता करून तुम्ही फेमस होत नाही, तुम्ही नवे कविते लोकांना, नवांना एक व्हिजन देताय की एक कवी कुठपर्यंत जाऊ शकतो जो क्षेत्र संपलंय असं म्हणतं. तर मला त्याच्यासाठी तुमचं कौतुक करावं वाटतं की नवीन कवी म्हणजे आता लोक कवींना सिरियस घेण्याचा काळ आला असं मला वाटतंय. आज मी कवितेच्या प्रकाशनाच्या स्टेजवर आहे. सगळे इतके दिग्गज लोक आहेत तिथं. मी बसलो येड्यासारखा मध्ये, मला धड कवितेतलं क कळणार आणि प कळणार. म्हणजे मला पहिले तर टेन्शन आलं होतं की कवितेच्या कार्यक्रमाला जायचं, कारण की काही लोकांनी मला गेल्या 10 वर्षात असं बळच बसवलं कविता ऐकलेल्या आहेत. काही काही लोक तेवढे बदमाश आहेत ना, अध्यक्ष करतात, म्हणजे शेवटपर्यंत उठूनच जातो एवढं. असंच एका कार्यक्रमाला अध्यक्ष होतो आणि तिथं अपूर्व कविता म्हणायला आलता. आणि मी म्हणतो, आता हे कधी उरकीत आहे काय माहिती. आणि त्याची कविता एक त्यांनी म्हणली आणि मला तितकी नंतर नंतर मला त्याची जरा कोरिलेट झाली कविता आणि मला जरा बरं वाटलं की यार म्हणलं माणसातले बी कवी आहेत आता मार्केटमध्ये. तर कारण बऱ्याच जणांच्या भावनाच कळत नाहीत नेमक्या काय आहेत. तर कविता म्हणलं की मला पहिले वैभव देशमुख आठवतो, तो माझा बालमित्र आहे आणि त्याच्या कविता मी बळच ऐकलेल्या आहेत काही. अध्यक्ष नसताना बळच जाऊन अध्यक्ष होऊन ऐकलेल्या आहेत. आणि वैभवनी मला कविता गझल बिझल सांगायचा, आपण मी मानालो विचार वा, आणि ते असं भारी नाव घ्यायचं काही तर इलाय जमानदार, आपण म्हणतो वा वा. मग मधीच आपण गप्पा मारताना म्हणायचं पाश माहिती आहे का पाश, म्हणजे कवितेवर गप्पा मारावं लागतील कितीतरी, म्हणून कवींचे नाव पाठ केलेले आम्ही. <clears throat> तर अशाच याच्यात पुण्यात आलो आणि पुण्यात परत आमचा सागर काकडे भेटला. तो कॉमन मॅनच्या कवितेचा कार्यक्रम घेतो, बळच तिथंच बसले मला अध्यक्षतेने दोनदा तीनदा. <clears throat> तो सागर आलेला आहे इथं कुठेतरी बसलेला असेल. <clears throat> आणि मग अशातच प्रकाशन संस्था चालू केली. म्हणजे जसं मी चुकून लेखक झालो तशी चुकून प्रकाशन संस्था झाली. कुणाला याच्यात धंदा दिसला नाही, मला दिसला. दिसायचं कारण एक आहे, इंग्रजांकडून ठप्पा मारून आणलेला आहे मी आंत्रप्रेन्युअर म्हणून, म्हणून काही ना काही करावं लागणार बिझनेस असं ठरवलेलं आहे. तर रावण नावाच्या पुस्तकापासून व्यवसाय सुरू केला. पण कवितेची, कवीची आणि साहित्याची, वाचण्याची लहानपणापासून आवड होती. हळूहळू आता गझल कळायला लागल्या, मराठी कविता कळायला लागल्या आणि सगळं कळत असताना हा प्रवास, कवितेची पुस्तकं का केल्या जाऊ नयेत? कारण की लोक असं म्हणतात कवितेची पुस्तकं विकल्या जात नाही, लोक घेत नाहीत. <clears throat> पण अशात मला लक्षात आलं की कवितेची पुस्तकं महाराष्ट्रात खूप जास्त विकल्या जाऊ शकतात. मला त्याचा बिझनेस दिसला आणि इथं येऊन बसल्यावर तर मला आता लक्षात आलं, म्हणजे जसं मी वैभव देशमुखचं पुस्तक आपण केलं तृष्णा काट आणि हे सारे माझे गुलमोहर, त्याच्यात अपूर्वचं पुस्तक तुझ्यापुढे तर काहीच नाही, त्याच्यात Abhimunde म्हणजे आम्ही दोघं बीडचे, सोयगाव 10 आले तरी एक बीडच्याने सगळा कार केला देशात, आम्ही दोन. तर म्हणजे आम्हाला इज्जत मिळते बरं का कुठं कुठं, अशात लयच गेली काय करू, पण अशात मिळायला लागली तर आता बरंच काम करावं लागणार त्यासाठी. तर Abhimunde, अभि आज खरं म्हणजे इतकं कौतुक वाटतं त्याचं, कुठलंही बॅकग्राऊंड नसताना भारतातल्या आत्ताच्या टॉप 5 परफॉर्मरपैकी तो एक आहे. आपलं खरं आमचा अभिमान, टॉप 5 म्हणजे त्याची कर्ण ऐकली असेल आपण, त्याची शंभूगाथा ऐकली, त्याचा आता राम ऐकला, त्याचा राम मला 4-5 जणांनी पाठवला, मी रावण लिहिला म्हणून. म्हणजे बघा म्हणले तुमचा अभि राम म्हणतो, तुम्ही रावण, सगळं तुम्हीच घेतलंय मला. आणि पलीकडे बसला तो दिग्गज स्वप्नील, स्वप्नील जाडीमुळे दिग्गज नाही म्हणत मी त्याला, त्याची दंगल नावाची कविता भयंकर फेमस आहे आणि मला त्याला आता गोड बोलावं लागणार आहे. प्रकाशनाचा व्यवसाय हा झाला, वैभव झाला, आता स्वप्नील, ही सगळी कवी आमच्याकडे असावीत. आबीची काही गॅरंटी नाही आता, तो म्हणून तुम्ही हिंदी करता का, तर स्वप्नीलचा एक दंगल नावाची कविता ज्यांनी म्हणजे पहिल्यांदा मी कविता तुझी ऐकली ना त्यावेळेस मी असं भारावून गेलो. आणि मग मी म्हणलं हे कार्यक्रमाची डेट ठरली आणि पुस्तकाचं सांगतो, पुस्तक माझ्याकडे आला आणि मला म्हणला दादा आपल्याला पुस्तक करायचं. म्हणले इथं मोठमोठ्या लोकांची कविता विकाना तर ह्याला करायचे. मी बी म्हणलं चला एक पुस्तक ॲड होईन आपल्याकडे. मी लय सिरियस घेतलं नव्हतं. आणि मग हे आला आणि मला म्हणला दादा पुस्तकाचं करायचं आपल्याला, लय भारी करायचं. म्हणलं किती भारी? Hard bound. म्हणलं हार्ड बाउंडला लय पैसे लागतात. नाही दादा म्हणलं करायचे ते अप टू the mark. म्हणलं Soygaon Beed up to the mark म्हणायला लागले. आणि जे आपल्याला हिनवलंय व मराठवाडा मागास मागास मागास, आम्ही लय पुढचे आहेत, ऑर्गॅझम घेतो आम्ही मागास असल्याचं आणि नजर जगावर आहे. तर मी म्हणलं यार भारी. मग त्याच्यात ते म्हणलं हे काय बाय कॅलिग्राफी करायची सुंदर युवी बघ बरं पुस्तक, मी एकदाच बघितलेलं आहे. म्हणलं याला युवी करायची. म्हणलं हे पुढं कोणती पोरगी, हे तर तू कळालं म्हणलं मला, ही कोण आहे? म्हणलं दादा ही मागं उडून गेली ना.
अरे म्हणलं, उडून गेली म्हणजे इथं बसायला कुणाला तरी चान्स आहे. आणि बळच कुणी येऊन बसून डोकं खराब करण्यापेक्षा काकू पोरगी बघन बसवा इथं. तर त्यावेळेसच तो मला म्हणला की दादा महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर प्रयोग करायचे. आणि मला पण आता असं वाटायला लागलं की हे लिटरेचरचे पुस्तक विकानात कवितेलाच लय कार्यक्रमांना फॉर्म यायला, तर आपण पण एखादी कविता करायला काय हरकत नाही. यांना एवढं मार्केट मिळालं म्हणलं कुणी करू शकतं असं मला वाटायला लागलं आता. तर आपणही भविष्यात कवी व्हावं का काय? कारण की आता हे म्हणलं ना, रील्स याच्या फॉलो करते, सगळे ह्याच्या फॉलो करते, आम्ही पण आता तुमच्यात घुसू, मग आमच्या कविता लय बोगस निघते. रावणावर कविता लिहायची म्हणलं तर हे दुश्मन जमाने, मग आमच्या कविता बी अशा आक्रमक आहेत आणि लोकांना प्रेम आवडतंय. म्हणजे एवढे जण इथे एवढे बसलेत म्हणजे एक तर अर्धवट तुटलेले आहेत, नाही तर लयच प्रेमळ आहेत. म्हणजे एवढे प्रेमळ माणसं शिल्लक असणं सुद्धा कौतुक आहे. मला वाटलं अर्ध्याच्यावर डिप्रेस आहेत का काय काय माहिती, त्या फेसबुकमुळे झाले. पण <clears throat> सृजनात्मक लोक पण मला इथं बरेच काही दिसले. आणि मग मी म्हणलं यार सगळे तरुण बोलायला, कार्यक्रम एवढा छान करायला, बालगंधर्वमध्ये करायची डेअरिंग करणं सोपं काम नाही. 100 लोक असले तर म्हणते एवढ्यात उरका, एवढ्यात उरका. पण मोठं व्हिजन कसं असावं, म्हणजे एखाद्या कवितेने मोठं व्हिजन केलं तर तो किती जणांचा कार्यक्रम करू शकतो बघा. <clears throat> म्हणजे येणाऱ्या भविष्यातल्या कवींना कोणत्या रेंजपर्यंत व्हिजन देऊ शकतो. एक तुझ्यापुढे तर काहीच नाही असेल, अक्षर अक्षर असेल, अभि असेल, <clears throat> Swapnil असेल. तुम्ही कविता करून तुम्ही फेमस होत नाही, तुम्ही नवे कविते लोकांना, नवांना एक व्हिजन देताय की एक कवी कुठपर्यंत जाऊ शकतो जो क्षेत्र संपलाय असं म्हणतात. तर मला त्याच्यासाठी तुमचं कौतुक करावं वाटतं की नवीन कवी म्हणजे आता लोक कवींना सिरियस घेण्याचा काळ आला असं मला वाटतंय. आणि एवढ्या सगळ्या राड्यात <clears throat> मी म्हणलं यार सगळे तरुण बोलले नाही, वैराळकर कशाला बोलवले मध्येच? अण्णा झालंय म्हणलं वय आता. ते म्हणलं नाही नाही अण्णा नुसते केस पांढरेत म्हणला, मनाने तरुणच आहेत. म्हणलं अण्णा तरुण आहेत हो राव. आणि आत्ता भाषण केल्यावर ते तिच्या कविता म्हणल्या. अरे म्हणलं खरंच हे माणूस तरुण आहे. म्हणजे शरीराने माणूस म्हातारा होत नाही, मनाने होतो. तर तरुण असलेले अण्णा एका नवकवींना, नवगझलकारांना, वैभव असेल, अपूर्व असेल किंवा जेवढे महाराष्ट्रात जेवढे गझलकार आहेत ह्या सगळ्यांच्या पाठीमागे एक वडीलधारा म्हणून हात लागतो पाठीवर, तर तो असा हात देणारे वैराळकरांना आज इथे वेळ काढून आले, त्यांच्या मुलीसह आले. <clears throat> मला असं वाटतं की अशी माणसं जोपर्यंत आहेत तोपर्यंतच ह्या नवकवींना मोठमोठ्या स्टेजवर परफॉर्म करण्याचा बळ मिळतं. त्यांना तुम्ही <clears throat> 27 नाही, एक 50-50 वर्ष जागा अजून, <clears throat> म्हणजे कसं आहे, एक अजून 1000 एक कवी मार्केटमध्ये टाका, <clears throat> <laughs> सगळा धिगाणा उद्या मार्केटमध्ये. आणि आता हे म्हणलं ना, तुझ्यापुढे तर काहीच नाही. पुढे एखादा कवी यावा, त्याने म्हणा बास झाला आता, तुझ्या पुढे किती करू, पुढं पुढं बास झालं तुझं आता. असे बंडखोर कवी पण येणाऱ्या काळात यावेत. तर प्रेम करणारा, बंडखोर करणारा, मला काय गझलमधलं कळत नाही, पण गझल बिझल करणारे अशी सगळी नवकवी. सगळ्यात महत्त्वाचं काय याच्यात, हे सगळे कवी एकमेकाचं कौतुक करते. मला लई नवल लागतंय. म्हणजे हे अभि ह्याचं कौतुक करतोय, हे स्वप्नीलचं करतोय, स्वप्नील अभिचं करतोय, हे मधीच वैभवचं कौतुक करते, ते सागरचं कौतुक करतात. अरे म्हणलं नेमकं तुम्हाला एकट्याला पुढे जायचं का सगळ्याला घेऊन पुढे जायचंय? म्हणजे माणूस कळतो कशावर. म्हणजे वैभव देशमुखच्या प्रकाशनाचा कार्यक्रम गेल्या महिन्यात झाला, त्याची तळमळ अपूर्वला, त्याचं आज झालं पाहिजे, त्याचे फोटो चांगले काढत नाही, दादाला असतोच. म्हणजे सागरच्या कार्यक्रमात सागर म्हणतो, अपूर्वच्या कार्यक्रमात आज झालं पाहिजे, वैभवच्या आज झालं पाहिजे. म्हणजे हे नवकवी जे आपण मनाने कुत्सित असतात, असे कुत्सित कवी आपल्या पुढच्या पिढीला मिळणार नाहीत आणि मिळालेले नाहीत, हे खरं आपल्या सगळ्यांचं रसिकांचं भाग्य आहे. ह्या सगळ्यांची म्हणजे स्वप्नील असेल, अभि असेल, अपूर्व असेल, वैभव असेल, सागर असतील, जे कोणी कवी नवीन कवी आहेत, हे सगळ्या कवींचं हृदय मोठं आहे आणि ते हृदय मोठं आहे म्हणून तुम्ही बालगंधर्वसारखे हॉलसुद्धा भरू शकतात. कारण हृदय मोठं असेल तरच ते इतरांच्या हृदयाला टच करतं. तर हृदयांशी हृदयाला संवाद करणाऱ्या तुम्हा सर्व रसिकांना, कवींना, बळच कविता ऐकणाऱ्या ह्या इथल्या लोकांना, काही जण मित्र मैत्रीपोटी आलेले मागं बसलेले, काही जण वाट बघतात की हे कधी संपतंय पळायचे असे, आणि काही जण असं विचार करतात की मध्यंतरी एकदा बघूनच घेऊ, फुकट पाहायला मिळतोय असे. आपले आपण असे सगळे मिळून ह्या नवकवितेंना, ह्या नवकवींना घोड्यावर बसून पाशपर्यंत, आमिर खुसरो आम्हाला नाव कळत नाही तिथपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला असंच नवनवीन कविता, नवीन नवीन विचार, नवीन नवीन स्पंदनं तुमच्या हृदयाचे, कारण की आम्हाला काय कळतं, चंद्र सूर्य तारे हृदय तारांकित, हे 8-10 संपले कविता संपते असं वाटतं, तर त्याच्या पुढेही तुम्ही आम्हाला नेले. आता तुम्हा सर्वांचं खूप खूप करून कौतुक. आणि न्यू इरा परिवारातर्फे आपण अशीच चांगली पुस्तकं करत राहू, चांगले कवी शोधत राहू आणि महाराष्ट्रातल्या शेवटच्या कानाकोपऱ्यापर्यंत कवितेचे पुस्तक वाचण्याची एक नवीन परंपरा आपण सगळे मिळून चालू करू अशी मला आशा वाटते. <clears throat> तुम्ही मला काही इथं बोललेलं नाही, मी असाच आलेलो आहे, <clears throat> त्यामुळं तुमच्या कोणाचे धन्यवाद नाही. ऐकून घेतलं म्हणजे तुम्हाला फुकट पाहायचं पुढचं, कारण बळजबरी ऐकणे 15 मिनटं, त्यामुळे धन्यवाद नाही. तर <clears throat> तुमच्या सगळ्यांसोबत असंच प्रेमाचं नातं ह्या सगळ्यांचं राहावं, माझंही राहावं. आणि आपण असंच आता ते ग्लोरिफिकेशन बंद करू. मराठवाड्यातून आलो, पुण्यात आलो, पुणेही चांगलं शहर आहे ज्याने आपल्याला नाव दिले, त्यामुळे ह्याही शहराला नाव ठेवायचं बंद करू, यांच्यावर राज्य करू. नाहीतर शिवाजी महाराजांनी पहिले नांगर फिरलेला आहे, तोही माणूस मायग्रेट वाटतो मराठवाड्यातून. <clears throat> तर शिवाजी महाराजही वेरूळचेच होते. तर आपण सगळे मिळून त्यांनी नांगर फिरवला ह्या सुखीत जमिनीवर, सगळे मिळून हे कला संस्कृती आणि संपन्नतेचे कणसं खाऊ, एवढ्याच तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.